नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण सर्व? एकदा एका शिक्षकाची अपॉइंटमेंट लेटर एका विहिरीत पडते. तो विहिरीच्या कडेला डोक्यावर हात लावून रडत बसलेला असतो. तेवढ्यात विहिरीतून एक देवी प्रकट होते आणि त्याला विचारते, काय झालं? शिक्षक देवीला सांगतो, माझी शिक्षकाची अपॉइंटमेंट ऑर्डर विहिरीत पडली आहे. देवी लगेच विहिरीत उडी मारते आणि सुपरवायझर ड्युटीची ऑर्डर काढते. शिक्षक प्रामाणिकपणे सांगतो, ही ऑर्डर माझी नाही आहे. देवी परत दुसऱ्यांदा ऑर्डर जाते. देवी दुसरी इलेक्शन ड्युटीची ऑर्डर काढते. परत तो प्रामाणिकपणे सांगतो, ही ऑर्डरही माझी नाही. देवी परत विहिरीतून जनगणनेची ऑर्डर काढते. परत तो प्रामाणिकपणे सांगतो, ही पण ऑर्डर माझी नाही आहे. देवी परत विहिरीतून जात निहाय जनगणनेची ऑर्डर काढते. परत तो प्रामाणिकपणे म्हणतो, ही ऑर्डरही माझी नाही, असे सांगतो. देवी परत पोषण आहारची ऑर्डर काढते. परत तो प्रामाणिकपणे म्हणतो, ही पण ऑर्डर माझी नाही, असे सांगतो. देवी परत विहिरीतून लसीकरण कार्यक्रमाची ऑर्डर काढते. परत तो प्रामाणिकपणे म्हणतो, ही ऑर्डरही माझी नाही आहे. शेवटी देवी त्याची शिक्षकाची अपॉइंटमेंट ऑर्डर काढते. तेव्हा तो शिक्षक आनंदाने म्हणतो, हीच माझी ऑर्डर आहे देवी. त्याचा हाच प्रामाणिकपणा पाहून देवी ते प्रसन्न होते आणि अगोदर काढलेल्या सर्व ऑर्डर्स त्या शिक्षकाला देऊन टाकते. तेव्हापासून प्रत्येक सरकारी शिक्षक वरील सर्व कामे करतात. <laughs> कारण मी हे बघितलेलं आहे. कारण मी जेव्हा तलाठीच्या परीक्षेसाठी, शिक्षकाच्या परीक्षेसाठी धुळे किंवा नंदुरबार बाजूला जायचो, तर तेव्हा शिक्षकांची ओळख झालेली. ते एक शिक्षिकाशी ओळख चांगलीच झालेली. त्यांचा जो वार्षिक कार्यक्रम असायचा त्याबद्दल अशी माहिती मला मिळालेली, जे मी तुमच्यासमोर सांगितलेले आहे. तेव्हा मला आज असं वाटलं की चला मी तुमच्याबरोबर हे शेअर करूया. आशा करतो तेही माझा व्हिडिओ बघतील तर त्यांनाही आश्चर्य होईल की ह्या व्यक्तीने माझ्याकडून काय काय नोट केलेलं आहे. त्यांना काही अगर दुःख वाटलं असेल तर मी क्षमा मागतो, पण तरीही तुम्हाला कळालं असेल खरंच हीच अवस्था आहे. भेटूया परत thodesemanatale घेऊन, तोपर्यंत जय हिंद.